पक्षाचा.
जय असो.
महादेव जानकर जी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महादेव जानकर जी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याचा सातबारा.
कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा.
कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
गोविंदराम सुरनर, राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक. राष्ट्रीय समाज पार्टीच्या वतीने महादेव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावर जे अन्याय होतो, आधी सांगितलं जातं निवडणुकीमध्ये की तुमचा सातबारा कोरा करू, सत्तेवर आल्यानंतर त्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याबद्दल किंवा मालाला भाव देण्याला विसरलं जातं. त्यांना त्या सरकारला आठवण करून देण्यासाठी महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर एक निवेदन देऊन आठवण करून देत आहे या सरकारला की शेतकऱ्याचा सातबारा लवकरात लवकर कोरा करा. जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा नाही केलं तर आम्ही महाराष्ट्र बंद पाडू, तुमचं सरकारसुद्धा बंद पाडू. हे इशारा देण्यासाठी महादेव जानकर साहेबांनी एक दिवसीय धरणे आंदोलन देऊन इशारा दिलेला आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. शेतकऱ्याचा सातबारा शेतकऱ्याचा सातबारा शेतकऱ्याचा सातबारा शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
कोरा झालाच पाहिजे. कोरा झालाच पाहिजे. कोरा झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.